नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला एक नवीन अशी रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. बघा ही कोणती रानभाजी आहे आणि या रानभाजीसाठी मी मौजा सुरला, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे या ताईच्या शेतात आलेली आहे. बघा या ताई. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार जी मॅडम. माझं सौ मंजुषा योगेश देसाई, सुरला, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
राहणार वाव.
तुम्ही ह्या
यांच्या शेतामध्ये बघा अशी भाजीपाला पूर्ण लागवड झालेली आहे.
मुळ्याच्या पाल्याची भाजी तयार करून पहा, खाऊन पहा.
बरं बरं. हे बघा ही रानभाजी आहे, मुळ्याचा पाला. या पाल्यापासून खूप सुंदर अशी भाजी तयार होते आणि मी तुम्हाला ही रानभाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ याद्वारे दाखवणार आहे. मुळ्याची रानभाजी सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. सर्व लोक मुळे खातात पण त्याच्या पानाची भाजी कशी बनवायची हे माहीत नसते, त्यामुळे ते बनवून खात नाही. त्यामुळे मी आता हा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहे आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही पण अशी मुळ्याची भाजी बनवून खा, ती खूप सुंदर लागते. बघा या ताईंनी मला एवढी मोठी भाजी खुडून दिली आणि ही भाजी एकदम कोवळी कोवळी आहे. या मुळ्याच्या झाडाला अजून मुळे लागले नाही, त्यामुळे ही भाजी खूप कोवळी कोवळी आहे आणि या कोवळ्या पाल्याची भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही या व्हिडिओप्रमाणे भाजी बनवा आणि खा. ही पण भाजी आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे. धन्यवाद ताई, तुम्ही मला एवढी भाजी दिली.
धन्यवाद मॅडम.
बघा मुळ्याची भाजी ओळखली असेल तुम्ही सर्वांनी, जे आपण जेवणामध्ये सलाद म्हणून मुळे वापरतो त्याची ही पाने आहेत. या पाल्याची भाजी पण चवीला खूप सुंदर लागते आणि पौष्टिक पण आहे. मुळ्याच्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. या पानामध्ये फायबर असते जे पचनासाठी उत्तम असते. गॅस तसंच बद्धकोष्ठता कमी करण्यास ही भाजी मदत करते. मुळ्याच्या पानाचा रस शौचास सुद्धा साफ करते. या मुळ्याच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. मुळ्यामध्ये असलेल्या सल्फोराफेन या औषधी गुणधर्मामुळे हृदयासाठी हे खूप आरोग्यदायी आहे. मुळ्यामध्ये असलेल्या सल्फाराफेन या गुणधर्मामुळे हृदय हे खूप चांगलं राहते. या सल्फाराफेन या गुणधर्मामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉल हे कमी करते, त्यामुळे आपलं हृदय हे मजबूत होते. या मुळ्याच्या भाजीमध्ये कॅल्शियम हे मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे शरीरातील हाडे ही खूप मजबूत होतात. मुळा खाल्ल्याने किंवा मुळ्याच्या पानाची भाजी खाल्ल्याने मूळव्याध पण खूप कमी होऊन जातो. मुळ्यामध्ये असलेल्या सल्फारोफेन या गुणधर्मामुळे कॅन्सरचा धोकासुद्धा टळतो. तसेच मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असल्यामुळे दातसुद्धा आपले मजबूत होतात. आपण जर अधूनमधून ही भाजी खात राहिलो तर आपली केस गळतीसुद्धा कमी होते. आणि काळ्या मी मिठासोबत जर आपण मुळा खाल्ला किंवा या भाजीमध्ये काळे मीठ टाकून जर आपण भाजी बनवली तर ज्यांना भूक लागत नाही, अपचन होते, अशांना सुद्धा भूक ला मोठ्या प्रमाणात लागते. मुळ्यामध्ये असलेल्या सल्फारोफेन ते अँटीफंगल आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्माने हे परिपूर्ण असते, त्यामुळे संसर्गजन्य जे काही आजार असतात ते आपल्याला होत नाही. असे हे भरपूर गुणधर्माने परिपूर्ण असणारी मुळ्या भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आपण मुळा तर नेहमी जेवणासोबत खातो, पण मुळ्याच्या पानाची भाजी कशी बनवायची हे खूप लोकांना माहीत नसते, त्यामुळे ते बनवून खात नाही. आज मी जो तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मुळ्याच्या पानाची भाजी बनवून खा. ही भाजी खायला सुद्धा खूप सुंदर लागते आणि पौष्टिक सुद्धा आहे. ही भाजी जवळपास एक पाव आहे. या भाजीला मी आता छान बारीक बारीक चिरून घेणार आणि याला स्वच्छ धुवून घेणार व याची छान भाजी बनवणार. या भाजीसाठी खूप कमी साहित्य लागते. बघा मी आता कशी ही भाजी बनवते. तर मुळ्याची भाजी बघा मी अशी बारीक बारीक चिरून घेत आहे आणि हे जरटवाली बाजूला केलेली आहे. जरट भाजीची चव चांगली लागत नाही, त्यामुळे आपण कोवळी कोवळी अशी भाजी चिरून घ्यायची आणि याला छान स्वच्छ धुवून घेऊन पाच मिनिट याला वाफवून घेणार आहे. वाफवल्यामुळे मुळ्यामध्ये जो काही उग्रपणा असतो तो कमी होऊन जातो आणि खायला खूप सुंदर लागते. बघा, मी आता ही भाजी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. बघा, यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घालून याला मी आता वाफवून घेणार आहे. बघा, मुळ्याची भाजी शिजताना कसं पाणी वरती येते, तर याच्यावर जर आपण प्लेट ठेवली तर ते पाणी पूर्ण बाहेर जाते. त्यामुळे याच्यावर प्लेट न ठेवता असंच याला पाच मिनिट वाफवून घ्यायचं आहे. मिनिट ही भाजी शिजल्यानंतर मी आता एका चाळणीमध्ये काढून घेणार. हे बघा, बघा ही भाजी वाफवल्यानंतर आता एवढी झालेली आहे. आणि या भाजीसाठी मी बघा एवढी ओली मिरची चिरून घेतली आहे आणि एवढ्या लसणाच्या पाकळ्या पण चिरून घेतलेल्या आहे. आणि याकरिता मी एवढं पाव चमचा जिरे घेणार आहे. आणि याकरिता बघा मी दीड पळी तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. बघा, आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी पाव चमचा जिरे घातलेला आहे आणि एवढं लसूण घातलेलं आहे. तेल थोडं जास्त गरम झालेलं होतं. हे बघा, लसूण लवकरच लालसर होत आहे. यामध्ये आता मी ओली मिरची घालत आहे. लसूण दोन मिनिट लसूण मिरची आता दोन मिनिट मी परतून घेणार. मिरची आता तेलामध्ये छान परतली आहे. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालते. ही भाजी आधीच थोडीशी खारवट असते, त्यामुळे मीठ हे थोडं कमीच लागते. हे बघा, आता मीठ यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये मी आता ही वाफवलेली भाजी घालत आहे.
एकदम कमी साहित्यामध्ये आणि करायला पण ही भाजी खूप सोपी आहे आणि चवीला पण खूप सुंदर लागते. याला मी आता छान मिक्स करते आणि दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून याला शिजवून घेते. पाच मिनिट झाल्यावर बघू आपण भाजी कशी झाली आहे. तर ही बघा, भाजी छान शिजलेली आहे. ही पहिलेच वाफवलेली असल्यामुळे ती लवकरच शिजते. आपण आता गॅस बंद करू. ही भाजी आता शिजून पूर्ण तयार झालेली आहे आणि ही खायला खूप सुंदर लागते. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघून अशी मुळ्याच्या पानाची भाजी बनवून खा आणि स्वस्थ राहा. ही भाजी भाकरी, चपाती आणि भातासोबत सुद्धा खूप सुंदर लागते. या भाजीमध्ये कोणतेही मसाले चांगले वाटत नाही आणि कांद्याची चव तर अजिबातच चांगली वाटत नाही, त्यामुळे मी यामध्ये कांदे घातलेले नाही. लसणाच्याच फोडणीने ही भाजी खूप सुंदर लागते. ही भाजी मी ताटामध्ये वाढत आहे. मुळ्याच्या पानाची भाजी मी आता बनवली आणि त्याची तुम्हाला टेस्ट घेऊन दाखवते. वाव, खूप सुंदर ही भाजी झाली. या मुळ्याच्या पानाची भाजी अजिबात कडू नसते आणि खायला खूप सुंदर लागते. त्यामुळे सर्वांनी ही भाजी बनवा आणि खा. व माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.